दोन वाटी नाचणी आहे आणि एक वाटी अख्खे उडद आहेत. आता हे अख्खे उडद आणि नाचणी मी भिजत घातली होती सात आठ तास आणि त्याच्यानंतर मी मिक्सरला वाटून घेत आहे. आणि वाटून झालं की नंतर मग हे चार तास नाही तर पाच तास असं असं तुमच्याकडे टाईम असेल तर आठ तासही भिजत भिजत घालू शकता. मस्त बॅटर मस्त फर्मंट होतं. आता हे बघा, हे मिक्स करून असं आणि मस्त त्याला हाताने ढवळून घ्यायचं, कारण थंडीमध्ये पीठ आंबत नाही, म्हणून त्याला हाताने चांगलं हात स्वच्छ धुवून आपण मिक्स त्याच्यामध्ये ढवळून घ्यायचं. आता हे एक वाटी कुरमुरे घेतले आहेत. कुरमुरे मी भिजत घातले होते आणि ह्याची पेस्ट ह्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, आता ह्याची पेस्ट टाकली की नंतर मग हे असं हलवून आपण बंद करून ठेवायचं आहे आणि मग चार पाच तासाने आपण हे बनवायचं आहे. हे शेंगदाणे, एक मोठा चमचा शेंगदाणे घेतले आहे, शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आणि हे डाळं आहे आपलं, तर डाळं पण मी भाजून घेत आहे. आता ही उडुपी हॉटेलमधली चटणी अशी असते, आता ती आपण बनवत आहोत. ह्याच्यामध्ये मी तीन हिरवी मिरची टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे, अद्रक, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, जेवढी चटणी पातळसर असणार तेवढी टेस्ट लागणार. आता ही उडदाची डाळ, राई आणि जिरे, थोडंसं तेल टाकून मी त्याच्यामध्ये आणि कढीपत्ता आणि एक लाल सुकी मिरची अशी त्याला फोडणी देत आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे चटणीमध्ये आणि थोडासा लिंबू पिळून घेतला आहे. मी ह्याच्यामध्ये चिंच नाही टाकली आहे. आणि आता ही फोडणी ह्याच्यावरती टाकायची. हे बघा किती सुंदर दिसते. आता हे आपण इडली पात्रामध्ये इडलीचं बॅटर टाकून आपण चांगली इडली वाफवून घ्यायची आहे. हे बघा, एक दहा मिनटं इडली इडली वाफवून घ्यायची. टाकल्यानंतर पाणी पहिलं गरम करत ठेवायचं आणि नंतर मग म्हणजे फटाफट आपल्या इडल्या होतात. सात आठ मिनटामध्ये होतात. अशा इडल्या तयार करून नंतर मग आपली जी चटणी बनवलेली आहे ती असे त्याच्यावरती टाकायची. किती सुंदर दिसते बघा आणि खाण्याला पण हे तितकं टेस्टी असणार आहे. जी नॉर्मल इडली पे बनवतो त्याच्यापेक्षा ही चवदार इडली बनते. तर तुम्ही एकदा करून बघा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, माझ्या मुलीला तर खूप आवडली ही इडली. ती म्हणाली खूप छान बनवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मस्त एकदम उडुपी हॉटेलमधली चटणी आणि रागी इडली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.